ओम शांती. एकवीस नोव्हेंबर एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे स्वदर्शन धारीच दिव्य दर्शनीय मूर्त आहेत. आज बाप दादा आपल्या विश्वप्रसिद्ध स्वदर्शनधारी दिव्य दर्शनीय सिद्धी स्वरूप मुलांना पाहत आहेत. जे स्वदर्शनधारी असतील तेच विश्व दिव्य दर्शनीय बनतात. स्वदर्शन स्थितीमध्ये स्थित राहणारे, चालता फिरता सहज रूपात आपले दिव्य संकल्प, दिव्य दृष्टी, दिव्य बोल, दिव्य कर्माने अन्य आत्म्यांना दिव्य मूर्त अनुभव होतील. दिव्यता रूप सो देवता स्वरूप, फरिश्ता अर्थात दिव्यता स्वरूप. दिव्यताची शक्ती साधारणता संपवून टाकते. जितकी जितकी दिव्यताची शक्ती कर्मामध्ये येईल, लोकांच्या तोंडून निघेल, हा दिव्य दर्शनीय मूर्त आहे. ज्या भक्तांना दर्शनाची आशा आहे अशा भक्तांच्या समोर स्वतः दिव्य दर्शनमूर्त प्रत्यक्ष होतील. तेव्हाच सर्व भक्त प्रसन्न होतील. सगळे म्हणतील, जन्मोजन्मीची जी मुक्ती मिळवण्याची आश होती ती एक क्षणभर तरी दर्शन झाले पाहिजे ही आश होती, ती आश पूर्ण झाली. आम्हाला दर्शनीय मूर्त भेटले, आमचे इष्ट आम्हाला मिळाले. या अल्पकाळाच्या प्राप्तीच्या नशेमध्ये, खुशीमध्ये जन्मोजन्मीचे दुःख विसरून जातील. थोड्या वेळेची समर्थ स्थिती आत्म्यांना आपल्या आपल्या भावनेप्रमाणे काही पापातून मुक्त करेल. म्हणून आत्माए स्वतःला काही प्रमाणात हलके अनुभव करतील.
म्हणून भक्त म्हणतात पाप नष्ट करणारी देवी शक्ती जगतमा. सगळ्यांच्या तोंडून असेच बोल निघतील. कोणत्याही देवी देवताच्या जवळ जातात तेव्हा ही भावना वा निश्चय ठेवतात की हे आमचे पाप नष्ट करतील. आणि आता शेवटी शेवटी तर गुरु लोकही हेच आश्वासन देतात की मी तुमचे पाप नष्ट करीन. भक्त पण याच भरवशाने गुरु करतात. तुम्हा दिव्य दर्शनीय आत्म्यांच्या प्रत्यक्ष रूपामध्ये असण्याचीच ही यादगार आहे. लवकरच असे दिव्य दृश्य जगाच्या समोर येईल. पाप कटेश्वर वा पाप हरणी बनण्यासाठी यादचे ज्वालारूप बनावं लागेल. दर्शन नेहमी संपन्न स्वरूपचे होते. जे म्हणतील की वेळेवर तयार होऊ ते स्वकल्याणकारी असतील आणि आतापासून तयार असणारे विश्वकल्याणकारी असतील. स्वकल्याण आणि विश्वकल्याण असे डबल कार्य करणारेच डबल ताजधारी बनतील. स्वकल्याणकारी राज्यात येतील पण राज्य अधिकारी बनू शकणार नाही. यादची शक शक्ती तीव्र गतीने वाढवा. अजून साधारण स्वरूप आहे. जेव्हा शक्तिशाली यादच्या भट्टीमध्ये राहाल तेव्हा सुरक्षित राहाल. सेवा करत असताना स्वमान विसरू नका. नावाची सेवा नाही तर कामाची सेवा करा. ह्याला म्हणतात शक्ती संपन्न सेवा. नेहमी स्वतःला, सेवास्थानला, प्रवृत्तीच्या स्थानला आणि सेंटर्सवर येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना यादच्या शक्ती स्वरूप, वृत्ती आणि वातावरणात आणा.
बापदादा म्हणाले, टीचर्स अर्थात शिवशक्ती कंबाईंड राहणारी. शिवाशिवाय शक्ती नाही, शक्तीशिवाय शिव नाही. सेवा केंद्र स्टेज आहे, घर नाही. प्रेमाबरोबरच शक्तिरूपही पाहिजे. अशा आत्म्यांना विजय जन्मसिद्ध अधिकार म्हणून प्राप्त आहे. सेवेने संतुष्ट, स्वतःपासून संतुष्ट आणि येणाऱ्या परिवारापासूनही संतुष्ट, याला म्हणतात संतुष्ट आत्मा. मास्टर दाता बनून मदत करणारी. ड्रामामध्ये टीचर बनणे ही पण एक सुवर्ण संधी आहे. बापदादा म्हणतात, जे आता बेफिकीर बादशाह बनत नाही ते भविष्यातही बादशाह बनत नाही. जर सगळं बाबांना दिलं तर बाबा जाणे आणि बाबांचे काम जाणे. यादच्या मजेमध्ये राहा आणि सेवा करत राहा. ईश्वरीय मजा आता आहे. सतयुगात देवतांची मजा असेल. लक्षात ठेवा, जे होते ते कल्याणकारी होते. विचार करू नका. बाप विचार करायला बसला आहे. बाप दादा सर्व पद्मापदम भाग्यवान आत्म्यांना पदमपटीने याद प्यार देत आहेत. साकार रूपात बाबांच्या समोर जे विशेष मुलं आहेत अशा मुलांना बाप दादा मुबारक देत आहेत आणि सोबतच नेहमी एकरस उमंग उत्साहामध्ये राहण्याचे विशेष वरदान देत आहेत. नेहमी बाबांच्या पालनामध्ये राहून सगळ्यांना बाबांच्या पालनेचा अनुभव करवत राहतात. बापदादा सेवाधारी आत्म्यांचे स्वागत सफलतेच्या माळेने करतात. ओम शांती.